नमस्कार, मी भाडकाव रिपोर्टर आपल्या Bakra sanghatna न्यूज मध्ये स्वागत करता आहोत. तर आपली नवीन योजना आलेली आहे, ती म्हणजे प्रधानमंत्री खर्रा खावा योजना. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला जास्त काही करावं लागणार नाही. तुम्हाला फक्त दिवसभर खर्रा खाऊन राहायचा आहे आणि खर्रा खाऊन पच्च पच्च थुकाचा आहे, जेणेकरून पूर्ण घराचे रंग लाल लाल झाले पाहिजे. तर चला आपण जाणून घेऊया पीडित महिला आणि त्यांच्या घरचे कसे हाल आहे, आपल्या योजनेचा लाभ त्यांना कसा होत आहे, चला जाणून घेऊया.
का सांगू बाबा, जेव्हापासून हे प्रधानमंत्री खर्रा खा योजना आली तेव्हापासून माझा नवरा बयार झालाय. नुसतं खर्रा खाते पचो पचो फुकून ठेवते. हा बघ किती पचो पचो फुकून ठेवलाय. अशी कोणती योजना आली बोकाडी योजना, बंद करा ही योजना.
हा, तर जाऊ द्या, यांच्या बोलण्याकडे तुम्ही लक्ष द्या नको. आपली प्रधानमंत्री खर्रा खा योजना चांगली चालत आहे. यायले आजपर्यंत कधी खर्रा खाण्याचा फायदा माहीत झालेला नाही आहे, म्हणून यायले काही समजत नाही. बरं जाऊ द्या, चला नमस्कार. जय खर्रा, जय खर्रा. खर्रा खावा, सुखी राहा. धन्यवाद.